Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजी शहराचा पाणी प्रश्न सोडवणार कोण? पंचगंगेचा उपसा बंद. इचलकरंजी शहरवासियांना पाण्याचा प्रश्न पाचवीलाच पुजलेला आहे. कधी कृष्णा नळ पाणी पुरवठा योजनेच्या नलिकेला गळती लागते, त्यामुळे शहराचा पाणी पुरवठा खंडित केला जातो, तर दुसरीकडे प्रदूषणाच्या कारणातून पंचगंगेतून पाणी उपसा बंद ठेवला जातो. अशा वारंवार घडणाऱ्या प्रकारामुळे नागरिक अक्षरशः वैतागले आहेत. ऐन उन्हाळ्याच्या काळात नागरिकांना पाण्यासाठी बोरिंगच्या पाण्याचा आधार घ्यावा लागत आहे. इचलकरंजी शहराला कृष्णा नळ पाणी पुरवठा योजना मजरेवाडी येथील कृष्णा नदीतून तसेच पंचगंगा नदीतून पाणी उपसा करून पाणी पुरवठा केला जातो. कृष्णा नळ पाणी पुरवठा योजना ही कालबाह्य झाली असून या योजनेच्या वितरण नलिकेला वारंवार गळती लागत असल्याने त्याचा विपरीत परिणाम पाणी पुरवठ्यावर होतो. त्यामुळे सदर योजनेची वितरण नलिका बदलण्याचे काम हाती घेतले आहे. सध्या तिसऱ्या टप्प्यातील 5.5 किलोमीटरची पाईपलाईन बदलण्याचे काम सुरू आहे. तर दुसरीकडे पंचगंगा नदीचे वाढत्या प्रदूषणामुळे पाणी उपसावर परिणाम होत आहे. गळतीच्या कारणावरून धरणामध्ये पाणीसाठा कमी केला आहे. त्यामुळे उन्हाळ्यात पंचगंगा नदीची पाणी पातळी कमी होऊ लागली आहे. त्यामध्ये पाण्याला उग्र वास व काळपट रंग असल्याने खबरदारीचा उपाय म्हणून महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाने पाणी उपसा बंद ठेवला आहे. त्यामुळे शहराच्या पाणीपुरवठ्याचे वेळापत्रक कोलमडले आहे. यामुळे गेल्या 5 ते 6 दिवसांपासून शहरवासियांना पाणी मिळाले नाही. ऐन उन्हाळ्यात पाण्याच्या कमतरतेमुळे नागरिकांना पाण्यासाठी इतरत्र फिरावे लागत आहे. उन्हाळा अजून 2 महिने बाकी असताना दिवसेंदिवस उन्हाच्या झळा वाढू लागल्या आहेत. त्यातच पाण्याची दिवसेंदिवस कमतरता भासू लागल्याने नागरिकांसमोर पाण्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला असून राजकीय नेते मंडळींनी पाण्यामध्ये राजकारण न करता कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न सोडवून शहरवासियांना मुबलक व स्वच्छ पाणी देऊन असे नागरिकातून बोलले जात आहे.
पुण्यकर्म घ्यावे. Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.